जय भीम साथियो, आज आपल्या प्रबुद्ध भारत या पे फेसबुक पेजवरून मी आपल्यासमोर live येत आहे. मी उत्कर्षा रुपवते, वंचित बहुजन आघाडीची राज्य प्रवक्ता म्हणून काम करते आणि राज्य महिला आयोगाची माजी सदस्य म्हणून पण मी काम केलेलं आहे. आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की गेले तीन चार दिवसापासून जे काही पुणे कोथरूड ह्या परिसरामध्ये सुरू आहे आणि ज्या मुलींच्या बाबतीत ते सगळं घडलं तो सगळा घटनाक्रम आपण साधारण सगळ्यांनी फेसबुक किंवा बातम्यांच्या माध्यमातून बघितला असेल. पण एकदा सविस्तरपणे जे तथ्य आहेत ते आपल्या पुढे यावेत आणि त्यात मग आता पुढची भूमिका आपल्याला कशी निभवावी लागेल याबद्दल सविस्तर मांडणी करण्यासाठी मी आपल्या पुढे आज फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून येत आहे. आपण जे सगळे मला बघत आहात ते जरूर आपली प्रतिक्रिया किंवा हे सगळं काय कुठल्या दिशेने चाललंय किंवा आपण ह्याच्यात काय केलं पाहिजे हे जरूर या माध्यमातून आमच्यापर्यंतही पोहोचवा. दिवस होता हा एक ऑगस्टचा आणि एक ऑगस्टला दुपारी एक दीडच्या सुमारास कोथरूड परिसरामध्ये काही मुली, यंग मुली ज्या वेगवेगळ्या गावांमधून, वेगवेगळ्या जिल्ह्यातून, ग्रामीण भागातून पुण्यासारख्या शहरात येतात, आपला अभ्यासक्रम पूर्ण करतात आणि अभ्यासक्रम पण हा एम एस डब्ल्यू म्हणजे सोशल वर्करच्या कोर्सचा जो अभ्यासक्रम असतो तो पूर्ण करून त्या मुली त्या परिसरातल्या, पुणे परिसरातल्या काही एन जी ओ सोबत काम करतायत. त्या सगळ्या मुली वेगवेगळ्या समाजातल्या आहेत, काही दलित समाजाच्या मुली आहेत, काही वेगवेगळ्या समाजातल्या मुली त्यांच्या मैत्रिणीच्या आहेत, त्यांचा पूर्ण सर्कल तिथे एम एस डब्ल्यूच्या मुलींचा हा एन जी ओ मध्ये काम करतो. पण ह्या स्पेसिफिकली ज्या तीन मुली आहेत ज्याच्याबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये बोलत आहोत त्या मागासवर्गीय समाजाच्या कार्यकर्त्या म्हणून पुण्यामध्ये वेगवेगळ्या एन जी ओजमध्ये काम करतात. त्या कोथरूड परिसरामध्ये अनेक मुली पीजी म्हणून पण राहत असतात, ज्या वर्किंग विमेन्स हॉस्टेलमध्ये नाही राहू शकत त्या काही ठिकाणी पीजी म्हणून राहतात आणि अशाच या मैत्रिणी पीजी म्हणून राहत आहेत. त्या ठिकाणी दुपारी एक दीडच्या सुमारास त्यांच्या घरात अचानक सिव्हिल ड्रेसवरचे काही पोलीस मंडळी घुसली, ज्याच्यामध्ये दोन महिला पोलीस पण होत्या आणि दोघं तिघं पुरुष पोलीस होते आणि ते युनिफॉर्म न घालता ते ड्युटीवर असं असल्याचं सांगून त्यांच्या घरात घुसले आणि काही गोष्टींची विचारपूस करायला लागले की तुम्ही अमुक मुलीला ओळखता का आणि तिचा तुमचा संबंध काय, ती कुठे आहे आता वगैरे वगैरे. त्यांनी त्या मुलींना विचारायला सुरुवात केली.
आधी आता मुली स-, सा-, साहजिकच एम एस डब्ल्यू स्टुडंट्स आहेत, सजग आहेत, त्यांना माहिती आहे की काय प्रोसिजर असते. त्यांनी विचारलं की तुमच्याकडे काही, अ, कागदपत्र आहे का, काही वॉरंट आहे, सर्च वॉरंट आहे, तुम्ही अचानक असं आमच्या घरात घुसले. त्याच्याने ते पोलीस कर्मचारी अधिकच, अ, व्हायलंट झाले किंवा तीव्र शब्दात त्यांच्याशी बोलू लागले. आणि जी भाषा जी वारंवार आपण मीडियामध्येही बघितली, मुली अगदी, अ, ओपनली सांगत आहेत, ज्या प्रकारची भाषा, जे शब्द, जे संदर्भ या सगळ्या पोलीस डिपार्टमेंटमधल्या काम करणाऱ्या महिला आणि पुरुषांनी या मुलींसाठी वापरली, ती धक्कादायकच आहे. तुम्ही छोटे कपडे घालता, आता घरात वावरताना कोणी काय घालायचं हे सांगण्याचा अधिकार खरं तर कोणाचाच नाही, पण तुम्ही घरात एवढे छोटे कपडे घालता म्हणून तुम्ही, तुम्ही एकट्या राहता, म्हणजे तुमच्या अनेक मुलांशी संबंध येत असतील वगैरे वगैरे, अशा अतिशय घाणेरड्या भाषेत आणि ह्यापेक्षाही घाणेरड्या भाषेत जे कदाचित माझ्या तोंडून मी बोलू शकणार नाही, अशा अतिशय घाणेरड्या भाषेत तुम्ही धंदा करता वगैरे असं त्या मुलींना ते सगळे पोलीस कर्मचारी बोलत होते. मुली त्यांना वारंवार हेच सांगत होत्या की तुम्ही ज्या कामासाठी आला आहात ते आम्हाला विचार, आम्ही सांगत आहोत. त्याची पार्श्वभूमी अशी की एक पंधरा दिवसाआधी संभाजीनगर मधून एक मुलगी तिच्या राहत्या घर, विवाहित मुलगी तिच्या राहत्या घरातून अचानक निघून गेली आणि ती पुण्यामध्ये आली. त्या मुलीची पार्श्वभूमी अशी की तिचे सासरे हे, अ, रिटायर्ड पोलीस ऑफिसर आहेत आणि ते तिचा खूप छळ करत होते असं त्या मुलीचं म्हणणं आहे, म्हणून ती घर सोडून सं-, अ, संभाजीनगरहून पुण्यात आली. वैशाली हगवणे ताईंची जेव्हा केस झाली तेव्हा अनेक पुण्यातल्या सोशल वर्कर्सनी आपले नंबर, मोबाईल नंबर जे आहेत हे सार्वजनिक केले होते की जर कुठल्या महिलेला, एखाद्या बहिणीला त्रास असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. अशाच कुठल्या तरी एका माध्यमातून ही मुलगी या तिघी ज्या मुली आहेत यांच्या मैत्रिणीपर्यंत पोहोचली आणि तिने मदत मागितली. ती मैत्रीण जी आहे ती वेगळीकडे राहते आणि तिचं लग्न झालेलं, त्यामुळे घरी बाकी कुटुंब असल्यामुळे तिने तिला ह्या मुलींकडे एक दिवसासाठी मुक्कामासाठी पाठवलं की पुढची सोय होईपर्यंत तुम्ही मैत्रिणीला सांभाळा. ती जी संभाजीनगरहून आलेली मुलगी आहे ती बालिका आहे, ती तिच्या शुद्धीत असताना इथे आलेली आहे, तिला कुठल्याही प्रकारची जोर जबरदस्ती नव्हती, उलट घरचा त्रास सहन होईना म्हणून ती इथे आली होती आणि या मुलींनी तिची मदत केली. एक रात्र ती ह्या कोथरूडच्या मैत्रिणींच्याकडे राहिली आणि तिथून पुढे त्या मुलींनी तिला दुसऱ्या दिवशी सकाळी, अ, जे मुंढवा ह्या भागातलं, पुण्यातील मुंढवा भागातलं जे सखी वन स्टॉप सेंटर आहे, जे अशा पीडित महिलांसाठी की ज्यांना अचानक घर सोडावं लागलंय किंवा हिंसा झालेली आहे, असं हे, अ, केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारचं मिळून एक सखी वन स्टॉप सेंटर आहे, तिथे त्या मुलीला त्यांनी सोडलं आणि त्या त्यांच्या त्यांच्या कामाने पुढे आल्या. आता त्याच्या इतक्या दिवसानंतर हे पोलीस अचानक ह्या मुलींच्या घरी घुसले. त्यांच्याकडे कुठलेही कागदपत्र नव्हते, कुठलेही वॉरंट नव्हतं. त्यांच्यासोबत संभाजीनगरहून आलेले काही पोलीस, अ, कर्मचारी होते, त्यांचे नाव पण आपल्या समोर सगळ्यांसमोर आलेली आहेत.
अमोल कामठे नावाचे एक पी एस आय होते जे संभाजीनगरहून आले होते आणि त्यांच्याबरोबर आणखीन त्यांचे सायबर सेलचे एक अधिकारी होते सानप म्हणून, ते संभाजीनगरहून आले होते. आणि असं कळतंय की ह्या मुलींच्या सगळा जो लोकेशन आहे किंवा ह्या मुली कुठे राहतात हे त्यांनी कॉल ट्रेस करून आणि सीडीआर रेकॉर्ड्स काढून मिळवले. आता एखादी एफ आय आर झाल्याशिवाय पोलीस असं कोणाचाही सीडीआर रेकॉर्ड किंवा कॉल ट्रेस कसं करू शकतात, लोकेशन ट्रेस कसं कसं करू शकतात, हा पण प्रश्न खरं तर इथे प्रामुख्याने उभा राहतो. पण हे सगळं करत असताना मुलींनी त्यांना पहिल्या पाच मिनिटातच सांगून दिलं की हो, ती मुलगी आमच्याकडे आलेली, तिची तिची आम्ही एका दिवसासाठी मदत केली आणि आता तिला आम्ही वन स्टॉप सेंटरला सोडलंय, तुम्ही तिथे जाऊन बघा. पण त्यानंतरही ह्या मुलींना अतिशय घाणेरड्या भाषेत बोललं गेलं, त्यांच्यावरती नको ते आरोप केले गेलेत आणि त्यांना तिथे मारहाणही केली आली. ते पण पोल जे पोलीस ऑफिसर होते, पुरुष पोलीस ऑफिसर होते, त्यांच्या माध्यमातून मारहाण झाली असं लेखी स्वरूपाची कंप्लेंट ह्या मुलींनी तिथे दिलेली आहे. त्याच्यानंतर त्यांना पुरुषांच्या समोरच तिथे कपडे बदलायला लावले, त्यांच्या कपाटांची झाडझडती घेतली गेली. आता साहजिकच महिला म्हटल्यानंतर त्यांच्या अनेक प्रायव्हेट पर्सनल गोष्टी त्याच्यात होत्या, त्या सगळ्या काढून अस्ताव्यस्त फेकल्या गेल्या. आता ह्या सगळ्या वेळेमध्ये त्या मुलींची परिस्थिती काय झालेली असेल ह्याचा आपण खरं तर विचार केला पाहिजे की अचानक पोलीस सांगतायत आम्ही आलोय तुमच्या घरी आणि हे सगळं करत आहेत. खूप वेळ हा सगळा तमाशा तिकडे चालला आणि त्याच्यानंतर ते पोलीस मुलींना कुठलाही वॉरंट, कुठलाही पत्र नसताना उचलून पोलीस स्टेशनला घेऊन गेले आणि कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये पुन्हा त्या मुलींची तिथे चौकशी सुरू झाली. त्या चौकशी दरम्यान सुद्धा मुलींशी अतिशय घाणेरड्या भाषेत बोललं गेलं. तुम्ही धंदा करता, तुम्ही घाणेरड्या मुली आहात, तुम्ही वगैरे वगैरे जे काही शब्द वापरले जाऊ शकतात ते वापरले गेले आणि जातीवाचक शिवीगाळ सुद्धा या मुलींना केला. आता आपल्या महाराष्ट्राची शोकांतिका ही आहे की कुणाचंही माणसाचं पूर्ण नाव घेतलं की त्याची जात कुठली हे आपल्याला सहज कळतं, कदाचित त्याच माध्यमातून यांनाही समजलं असेल आणि जातीवाचक शिवीगाळ तिथे झाली. मुलींनी प्रतिकार करून सुद्धा हे पोलीस काही तिथे ऐकायला थांबले नाहीत. बराच वेळ त्यांचे सगळं हे सगळं म्हणजे इंटरोगेशन आणि ह्या त्या वस्तू सुरू राहिल्या आणि त्याच्यानंतर संध्याकाळी साडेसात आठ म्हणजे इतका सलग पूर्ण सात आठ तास पोलीस स्टेशनमध्ये ठेवून सूर्यास्त झाल्यानंतर सूर्यास्त झाल्यानंतर तुम्ही महिलांना पोलीस स्टेशनमध्ये ठेवू शकत नाही, अरेस्ट वॉरंट नाहीये, काहीच नाही त्यांच्या विरोधात. साडेआठ आठ साडेआठच्या आसपास त्या पोलीस कर्मचाऱ्यांनी ह्या मुलींना, दोघी मुलींना ज्या ज्या कोथरूडमध्ये राहत होत्या त्याला कोथरूडमध्ये ड्रॉप केलं आणि तिसरी जी मुलगी होती ह्यांचीच मैत्रीण जी सोबत होती तिला त्यांनी धानोरी एरियात ती मुलगी राहते तिकडे जाऊन सोडायचं असं म्हटले आणि तिला तिथे घेऊन गेले. दोन तास दोन अडीच तास ह्या दोघी मुलींना सोडल्यानंतर हे सगळे तिला पुण्यामध्ये फिरवत होते ठिकठिकाणी वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला आणि शेवटी रात्री पावणे बाराच्या सुमारास त्यांनी तिला एका निर्जनी ठिकाणी सोडून दिलं.
तिचं घर तिथून लांब होतं, ती सांगत राहिली तरी पण त्या मुलीचं त्यांनी ऐकलं नाही आणि पोलिसांनी चक्क तिला तिथे भर रात्री सोडून दिलं. आता आज ह्या महाराष्ट्राच्या माहोलमध्ये एखाद्या मुलीला एवढ्या रात्री एखाद्या निर्जन स्थळी सोडणं ह्याचा काय दुष्परिणाम होऊ शकतो हे काय मी वेगळ्याने सांगण्याची गरज नाही. पोलिसांनी हे ते केल्यानंतर ती मुलगी तिथे घाबरल्या अवस्थेत असल्यावर तिने तिच्या मैत्रिणींना, सहकाऱ्यांना, मित्रांना फोन केला आणि मग ते मित्र मैत्रिणी तिला तिथून घेऊन तिच्या घरी घेऊन तिला सोडलं. तर हा सगळा घटनाक्रम सुरू असताना ज्या सोशल वर्करनी पहिला कॉन्टॅक्ट त्या मुलीशी झाला होता त्या सोशल वर्कर मुलींचा कॉन्टॅक्ट पुन्हा या तिघींशी झाला, कारण एवढा वेळ त्यांचे फोन जप्त झालेले होते, फोन बंद होते, त्या मुली कुठे आहेत, कुठल्या पोलीस स्टेशनला आहेत ते कोणालाच माहिती नव्हतं. कॉन्टॅक्ट झाल्यानंतर मग ह्यांनी सगळ्यांनी मिळून ह्या मित्रमंडळींनी ठरवलं की आता आपण पोलीस स्टेशनला परत जाऊया आणि एफ आय आर लॉन्च करूया. रात्री एक ते दीडच्या सुमारास ही सगळी मंडळी पुन्हा पोलीस स्टेशनला गेली, कोथरूड पोलीस स्टेशनला गेली आणि त्यांनी तिथे एफ आय आर नोंदवायला आग्रह धरला. आता रात्र खूप झाली, सुट्टीचे दिवस आहेत वगैरे वगैरे सांगून पुन्हा एकदा ह्या मुलींची तिथे टाळाटाळ करण्यात आली. उशिरा रात्रीपर्यंत, पहाटेपर्यंत मुली तिथेच थांबल्या, त्यांच्या सहकारी मित्रांसोबत तिथेच थांबल्या आणि त्यांनी एफ आय आर नोंदवला नाही. अजूनही त्या मुली तेच सांगत होत्या की तुम्ही एफ आय आर नोंदवून घ्या, आमच्या बरोबर हे सगळं घटनाक्रम झालाय, सीसीटीव्ही आहे, वेगवेगळे आमच्याकडे पुरावे आहेत, आपण त्या बेसिसवरती एफ आय आर नोंदवून घ्या. दोन तारखेला सकाळपर्यंत हा सगळा प्रकार चालला, पण कुठल्याही प्रकारचा एफ आय आर तिथे नोंदवला गेला नाही. दोन तारखेला यापैकी काही मुलींनी एफ फेसबुक live करून समाज माध्यमांमध्ये हे सगळं पोहोचवण्याचा प्रयत्न केला की आमच्या ह्या मुलींवर, ह्या मैत्रिणींवर पुण्यासारख्या ठिकाणी की ज्याला विद्येचं माहेरघर समजलं जातं, अनेक ग्रामीण भागातल्या मुली तिथे येऊन आपलं आयुष्य भविष्य घडवण्याचा प्रयत्न करतात आणि अशा मागासवर्गीय समाजातल्या आलेल्या मुलींबरोबर कोथरूड सारख्या परिसरामध्ये पोलीसच येऊन अशी दमदाटी आणि मारहाण आणि शिवीगाळ करत असतील तर कसं होईल, अशा पद्धतीचा एक मेसेज साधारण ह्या फेसबुक आणि ह्या सगळ्याच्या माध्यमातून व्हायरल झाला. त्याच वेळेस ज्या मुख्य ती जी सोशल वर्कर होती तिचं नाव असं आहे श्वेता पाटील ताई, ती स्वतः सोशल वर्कर आहे आणि ती आपले कार्यकर्ते जितरत्न पटाईत यांच्या सोशल सर्कलमधली आहे. तिने त्यांच्या माध्यमातून एक निरोप तिने पोहोचवला की आम्हाला असा असा त्रास होतोय, पोलीस आमचं ऐकून घेत नाहीयेत, तर तुम्ही कृपया याच्यामध्ये आमची मदत करा. लगेचच जितरत्न दादांनी आपल्या पुण्याच्या टीमला, वंचितच्या पुण्याच्या टीमला इंटिमेट केलं आणि अर्ध्या तासाच्या आत ही सगळी मंडळी पोलीस स्टेशनला जाऊन पोहोचले. आता कोथरूड पोलीस स्टेशन त्यांच्या सगळ्या आवारामध्ये हे ठिय्या आंदोलन सुरू होतं. मागणी हीच होती की मुलींचं जे म्हणणं आहे ते ऐकून तुम्ही लवकरात लवकर एफ आय आर नोंदवून घ्या आणि S C S T act ह्या कायद्याच्या विरोधात नोंद झालीच पाहिजे आग्रह धरला होता.
हे सगळं सलग सुरू असताना तिसऱ्या दिवशी म्हणजे काल तीन ऑक्टोबर रोजी सकाळी साडेदहा पासून रात्री म्हणजे दुसऱ्या दिवशी पहाटे साडेतीन वाजेपर्यंत अनेक लोक, अनेक संस्था संघटनांचे प्रतिनिधी, अनेक राजकीय पक्षांचे काही कार्यकर्ते त्या पोलीस स्टेशनला जात राहिले. हजारोंच्या संख्येने लोक तिथे जमत होते, तरी सुद्धा पोलिसांनी तिथे एफ आय आर नोंदवायची हिंमत दाखवलेली नाही. आणि शेवट असा एक प्रसंग आला की जिथे पोलीस सीपी असतील, त्यांचे सगळे जे काही सबऑर्डिनेट्स असतील, हे जे इन्व्हॉल्ड ऑफिसर सगळे समोर आणि जनता एका बाजूला, असा तो एक संवाद साधारण तीन चार तास तिकडे सुरू होता. वंचित बहुजन आघाडीच्या मुख्य कार्यकर्त्या आदरणीय अंजलीताई आंबेडकर असतील, युवा नेते सुजात दादा असतील, हे सगळे त्या ठिकाणी होते आणि आपण सगळ्यांनी बघितलं की काय सगळा संवाद त्या सगळ्यांमध्ये झाला. हे सगळं करून देखील, इतका रेटा लावून देखील आत्ता आपण हे फेसबुक live करत आहोत चार ऑगस्टला संध्याकाळी नऊ साडेनऊच्या आसपास, अजूनही ती एफ आय आर लॉन्च झालेली नाही. आणि आग्रह जो होता की एफ आय आर लॉन्च झाली पाहिजे आणि त्या मुलींना पुढचा जो न्यायाचा त्यांचा मार्ग आहे तो त्या त्या लढतील कोर्टमध्ये जाऊन, तो अजून मार्ग खुला झालेला नाही. आता ह्याच्या सगळ्या घटनाक्रमामध्ये जर आपण बघितलं तर काही गोष्टी म्हणजे धक्कादायक म्हणण्यापेक्षा पण दुःखद आहेत की ज्या पोलीस दलाकडे आपण रक्षक म्हणून बघतो, जे आपलं संरक्षण करतील असं आम्ही अभिमानाने महिला सांगतो की नाही, आम्हाला महाराष्ट्राच्या आणि मुंबईच्या किंवा कुठल्याही कानाकोपऱ्यातल्या कुठल्याही रस्त्यावरती रात्री फिरत असताना काय, दिवसा फिरत असताना काय, आमच्या कामाने बाहेर गेल्यावर, शिक्षणाला बाहेर गेल्यावर भीती वाटत नाही, कारण हे सगळं पोलीस दल आमच्या सुरक्षिततेसाठी किंवा आमच्या रक्षणासाठी तिथे रात्रंदिवस झटतंय. हे जेव्हा आम्ही अभिमानाने सांगत असतो तेव्हा हेच पोलीस दल एखाद्या मुलींच्या राहत्या घरी असं अचानक घुसतं, मुलींना शिवीगाळ करतं, मारहाण करतं, जातीवाचक शिव्या देतात आणि ज्या पोलीस ऑफिसरच्या समोर कपडे बदलायला लावतात, असा जर प्रसंग घडत असेल तर ह्या सगळ्या घटनाक्रमाकडे आपल्याला अतिशय महत्त्वपूर्ण लक्ष देण्याची गरज आहे. दुसरा जो मुद्दा ह्याच्यात आहे की हा सगळा जो प्रकार सुरू झाला तो ह्याच्यावरून झाला की ती संभाजीनगरची जी बहीण होती ती इथपर्यंत आली आणि तिला मदतीची गरज होती. आता जर एफ आय आर नोंदवला तिकडे गेला असेल तर पोलीस इथपर्यंत येऊ शकतात. कॉमन प्रोसिजर आहे की एका जिल्ह्याचे पोलीस दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जाताना ते एस पी, जे दोन जिल्ह्यांचे एस पी असतात त्यांचा कधी संवाद होतो, काही लेटर्स एक्सचेंज ऑफिशियली करावे लागतात, त्याशिवाय असं होत नाही. साधी एफ आय आर आपण नोंदवली, कोणाचा तरी शोध घ्यायचा असेल तरी पण त्या जिल्ह्याच्या एस पींच्या परवानगीशिवाय असं कुठलंही पथक दुसऱ्या जिल्ह्यामध्ये आपल्या मर्जीने कधीही उठून जाऊ शकत नाही.
ते जर झालं नाहीये, ती प्रोसिजर फॉलो झालेली नाहीये, तर संभाजीनगरचे जे सगळे पोलीस कर्मचारी होते ते पुण्यामध्ये या मुलींच्या फ्लॅटपर्यंत कसे पोहोचले, हा पण दुसरा प्रश्न महत्वाचा आहे. त्या मुलींना लोकेट करण्यासाठी जो सी डी आर किंवा जे काही मोबाईलचे लोकेशन्स काढले गेले, हे कुठल्या एफ आय आर किंवा कुठल्या बेसिसवर काढले गेले हे पण खरं तर बघणं गरजेचं आहे. तिसरा आणि महत्वाचा मुद्दा की हे सगळं झाल्यानंतर जे मुली सांगत आहेत त्यांच्यावर विश्वास न ठेवता जे उत्तर, लेखी उत्तर पोलिसांनी कालच्या सगळ्या या ठिय्या आंदोलनानंतर दिलं ते तर अजूनच धक्कादायक आहे. कारण त्याच्यामध्ये ते असं म्हणतात की कुठल्याही प्रकारची एफ आय आर किंवा एस सी एस टी कायद्याखाली गुन्हा नोंदवण्यासाठी ज्या काही तथ्य त्याच्यात लागतात हे आम्हाला काही त्या सगळ्या ह्याच्यात दिसत नाहीयेत. आता जो कायदाच मुख्यतः अट्रॉसिटीजचा आहे, Prevention of Atrocities Act S C S टीच्या विरोधातला, तो अट्रॉसिटीजचा जो ऍक्ट आहे त्याच्यामध्ये काही विषय अगदी क्लिअरली मांडले गेलेले आहेत. आपला त्या ऍक्ट मधला सेक्शन एटीन ए असं म्हणतं की जेव्हा ह्या गुन्ह्या ह्या कलमाखाली एस सी एस टी ऍक्टच्या कलमांखाली जर गुन्हा नोंदवायचा असेल, एफ आय आर नोंदवायचा असेल, तर त्याआधी इन्क्वायरी करण्याची गरज नाही, कारण त्या गुन्ह्याची तीव्रताच तेवढी असते. जातीवाचक शिवीगाळ झालेला असेल, मारहाण झालेली असेल, बोलणं झालेलं असेल, अन्याय झालेला असेल, तर एफ आय आर लॉन्च करायच्या आधी इन्क्वायरी करायचीच गरज नाही, हे सेक्शन एटीन ए स्पष्ट सांगतं. आता पोलिसांनाही माहिती नाहीये का, किंवा पोलिसांना जे लीगल सल्ले देतात त्यांना हे माहीत नाहीये का, आता ह्याच्यातला भाग नाही, हे सगळ्यांना माहीत आहे आणि ते झालेलं नाही, ती प्रोसिजर फॉलो झालेली नाही. दुसरा जो प्रश्न आहे तो म्हणजे एस सी एस टी ऍक्टचा जो थर्टी वन आर आणि एस हा कलम आहे त्याच्या अंतर्गत हे गुन्हे दाखल झाले पाहिजे होते, पण आज तिसरा चौथा दिवस आहे आणि अजूनही पोलिसांनी ते गुन्हे दाखल केलेले नाहीत. आणि जे काही आंदोलक किंवा जे काही ठिय्या आंदोलन करण्यासाठी जे काही कार्यकर्ते तिथे होते, स्वतः सुजात दादा वारंवार मीडियासमोर जे सांगत होते की हे गुन्हे दाखल करण्यासाठी कोणाचीही परवानगी किंवा कुठलेही तथ्य शहानिशा करण्याची गरज नाही, हे तुम्ही आधी लॉन्च करा एफ आय आर आणि मग तुम्ही तुमची इन्क्वायरी करा, हे पोलिसांनी पूर्णपणे साईडलाईन करून टाकलं. आता प्रश्न हा आहे की जर कायदा इतका आपला क्लिअर आहे की कसं काम झालं पाहिजे, तर मग पोलीस टाळाटाळ का करतायत? पोलिसांची सगळी भूमिका पहिल्या क्षणापासूनच संशयास्पद आहे की कोणीतरी संभाजीनगरचे पोलीस येतात, पुणे पोलिसां कोथरूड पोलिसांच्या सोबत मिळून ते इथपर्यंत पोहोचतात आणि मुलींना ह्या प्रकारे त्रास देतात. ह्या सगळ्याच प्रक्रियेमध्ये पोलिसांची भूमिका तर निश्चयच निश्चितच संशयास्पद आहे. पण मला कमाल ह्याची वाटते की ह्या सगळ्या प्रक्रियेवरती अजूनही कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप आपल्या राज्याचे मुख्यमंत्री असो, पुण्याचेच डेप्युटी सीएम आहेत, त्यांनी घेतलेला नाही, हा हस्तक्षेप ह्याच्यात केलेला नाही की नाही तुम्ही चुकीचं करताय किंवा प्रोसिजर फॉलो करा. आणि होम मिनिस्टर म्हणून किंवा पोलीस डिपार्टमेंटचे एक हेड म्हणून होम मिनिस्टर असतात, गृहमंत्री असतात, तर त्यांनी ह्याच्यावरती खरं तर पोलिसांना निर्देश देऊन लगेच एफ आय आर लॉन्च करायला सांगायला हवी होती, पण अजिबात त्या प्रकारचं काही झालं नाही. राज्य महिला आयोगाकडे ह्या मुलींनी ज्या दिवशी रात्री हे सगळं घडलं त्या दिवशी रात्रीच ईमेल करून त्यांना कंप्लेंट केलेली आहे, त्यांना ईमेलवरून त्यांनी त्यांची तक्रार नोंदवलेली आहे. मी जी माहिती घेतली आणि जे ट्विट बघितलं त्याच्यानुसार अध्यक्षांनी, राज्य महिला अध्यक्षांनी ट्विट केलंय की आम्ही संबंधित पोलीस अधिकाऱ्यांना सांगू आणि जी योग्य ती कार्यवाही करायस सांगू वगैरे, असं त्यांनी त्या प्रकारचं एक स्पाइनलेस ट्विट मी त्याला म्हणेन की ज्याच्यात अजिबातच काही ताकद नाही, फक्त ट्विट करून विषय सोडून दिलाय. खरं तर अध्यक्ष ह्या पुण्यातच राहतात, जर एवढंच गांभीर्य असलं असतं तर त्यांनी जाऊन तिथे पोलीस स्टेशनला ह्या मुलींचं किमान सांत्वन करून मग पोलीस स्टेशनला समोरासमोर त्या पोलिसांना धारेवर धरायला हवं होतं, पण तसंही काही झालेलं नाही. अनेक नेते म्हणजे गृह केंद्रीय मंत्री असोत, तिकडचे खासदार असोत, महिला आमदार निवडून आलेल्या आहेत पुण्यामध्ये, त्यांच्यापैकी कोणाचंही तिथे येऊन काहीच वक्तव्य नाही, त्या मुलींना कुठल्याही प्रकारचा सपोर्ट या मंडळींनी दिलेला नाही. त्यामुळे पोलीस डिपार्टमेंट तर निश्चितच संशयाच्या भोवऱ्यात आहे, पण जे राजकीय तिकडचं सगळं वातावरण आहे, जे राजकीय प्रतिनिधी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी पण या सगळ्या विषयाकडे कुठेतरी कानाडोळा केला आहे, हे तर निश्चित लक्षात येत आहे. पुढे काय, आता ह्या पुढच्या सगळ्या लढाईमध्ये आपण जसं बघितलं की सोमनाथ दादा सूर्यवंशी यांची जी पोलीस कस्टडीमध्ये हत्या झाली, त्याचं जे सगळं एकूणच आपण बघितलं मागच्याच आठवड्यात सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाचा निर्णय हा अपहोल्ड केला आहे आणि पोलीस डिपार्टमेंटवरती लगेच एफ आय आर करण्याचे निर्देश हे सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. जर ह्या केसमध्ये सुद्धा ही काय जी काही या मुलींच्या सोबत जी काही एक घटना घडली त्या केसमध्ये सुद्धा जर आता पोलिसांनी स्वतःहून एफ आय आर केला नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपण ह्याची लढाई पुढे नेणार आहोत. जसं सोमनाथ सूर्यवंशी दादांसाठी आपण सगळे उभे राहिलोत आणि लीगल बॅटल किंवा कोर्टातली लढाई जी लढावी लागली ती आपण सगळे मिळून लढलोत, हीच लढाई आपण लढणार आहोत. पोलीस डिपार्टमेंटनी जर त्यांचं काम नीट केलं नाही तर मग कोर्टाच्या माध्यमातून त्यांनाही एफ आय आर लॉन्च आपण करायला लावणार आहोत. हे सगळं जे एक तीन चार दिवसाची घटना घडली त्याच्यामध्ये निश्चित पोलिसांचा ह्या सगळ्या गोष्टींचा आपण वारंवार उल्लेख करत आहोत, आपण बघत आहोत की कसं त्या मुली तिथे अगदी म्हणजे पोटतिडकीने सांगत आहेत की आमच्यासोबत हे झालं, आमच्यासोबत ते झालं. तुमचे स्कार्फ एकाच रंगाचे आहेत किंवा एकाच प्रकारचे आहेत म्हणून तुम्ही एल जी बी टी कम्युनिटीचे आहात, तुम्ही अमुक समाजाचे आहात म्हणून तुम्ही अशाच वागणार आहात, किंवा तुम्ही मुली आहात, एकट्या पुण्यात राहतात म्हणजे तुम्ही धंदे करत असतात आणि तुम्ही किती मुलांसोबत सोबता वगैरे वगैरे अशा भाषेत हिणवणाऱ्या ह्या महिला कर्मचारी काय आणि पुरुष कर्मचारी काय ह्यांच्यावरती लवकरात लवकर आणि सक्त कारवाई झाली पाहिजे. आणि वारंवार जे आपण सांगतोय की पोलीस दलात काम करणारे ही जी असंवेदनशील मंडळी आहेत यांना काढून बाहेर तरी फेका, नाही तर त्यांना सुधरवण्याचं तरी काम आता कुठेतरी किमान आता तरी जागे व्हा आणि सुरू करा. कारण ही एक केस आहे, ही त्या श्वेता पाटील ताई असेल किंवा त्यांच्या सहकारी असतील त्यांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत किमान पोहोचली, त्यांच्यासाठी न्याय मागण्यासाठी आपण सगळे झट झटू शकतो. पण अशा असंख्य अशा केसेस आहेत की ज्या पोलिसांच्या दमनाखाली किंवा ह्या सगळ्या अशा नेक्सेस खाली दाबून टाकल्या जातात आणि त्या महिलांना न्याय प्रक्रियेपासून पूर्णपणे वंचित ठेवलं जातं. त्यामुळे पुढची जी आपली ह्या केस संदर्भातली लढाई आहे ती निश्चित आपल्याला एकत्रितपणे लढावी लागेल. समाज माध्यम ही आपल्या आपल्यासोबत असलेली एक ताकद आहे, कारण मीडिया शेवटी त्यांची बंधनं काय वेगळी आपल्याला सांगायची गरज नाही, ते थोडं दाखवतील, दोन दिवसांनी सगळं विसरून जातील. पण सोशल मीडियाच्या माध्यमातून ही जागरूकता ठेवणं हेही आपलं काम आहे. आणि जसं सोमनाथ दादा सूर्यवंशी यांच्यासाठी जी लढाई आपण लिगली उभी केली, कोर्टाच्या माध्यमातून उभी केली, ती लढाई आपल्याला ह्या सगळ्या बहिणींसाठी उभी करावी लागणार आहे. शेवटी पुण्यासारख्या ठिकाणी आमच्या सावित्रीमाईच्या, जिथे सावित्रीमाईंनी आणि ज्योतिबा फुलेंनी मुलींसाठी शाळा सुरू केली आणि जिथून मुलींच्या शिक्षणाच्या, स्त्री शिक्षणाच्या वाट्या खुल्या झाल्या, त्याच पुण्यामध्ये आज दोन हजार पंचवीस मध्ये शासनाच्या अधिकृत म्हणजे पोलिसांच्या माध्यमातून असे छळ होणं हे अतिशय क्लेशदायक आणि लज्जास्पद आहे. आणि आपल्याला समाज म्हणून ह्या सगळ्याच्या विरोधात उभं राहावंच लागेल, एवढंच ह्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला सांगते. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आपण ह्याचे अपडेट्स वारंवार देत राहू. कसं पुढे जाणार आहोत, काय भूमिका राहणार आहे, काय मार्ग आपण घेणार आहोत हे वारंवार सांगितलं जाईल. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपले सगळे विचार, मतभेद, सगळे पक्षीय मतभेद बाजूला सोडून आपण ह्या सगळ्या मोहिमेमध्ये मोहिमेमध्ये एकत्रितपणे पुढे लढूया. आणि ह्या मुलींना ज्या आपल्या बहिणी आहेत, आज ह्यांच्यासोबत झालंय, उद्या आपल्यासोबत होणार नाही ह्याची गॅरंटी आता राहिलेली नाही. त्यामुळे आता आग आपल्या घरांपर्यंत येऊन पोहोचली आहे. आता तरी संघटितपणे पुढे आपण काम करूया, एवढीच एक इच्छा या फेसबुक लाईव्हच्या माध्यमा माध्यमातून मी व्यक्त करते. आपण सगळे ह्या लाईव्हच्या कार्यक्रमामध्ये जोडले गेलात, आपले काही कमेंट्स असतील, आपले काही विचार असतील तर जरूर ह्या माध्यमातून आपण आमच्यापर्यंतही पोचवा. आणि अजूनही अशा काही मुली जर पीडित असतील किंवा अशा अवस्थेत असतील तर जरूर त्यांना मदत करण्याचा आपण सगळे मिळून प्रयत्न करूया. ज्या सगळ्या सहकाऱ्यांनी, मग ते वंचितचे कार्यकर्ते असो किंवा पुण्यातले इतर संस्था संघटनेतले कार्यकर्ते असो, विशेषतः या चौघ्या मुली चौघी मुली, त्यांच्या मैत्रिणी, त्यांचे मित्र जे बोलू शकले, जे पुढे आले, ज्यांनी हिंमत दाखवली की ह्या सिस्टमच्या विरोधात आपण लढलं पाहिजे, ह्या अत्याचाराच्या विरोधात आपण लढलं पाहिजे, त्या सगळ्यांना मानाचा जय भीम करते आणि थांबते. धन्यवाद.